आज सोलापूर विमानतळाच्या उद्घाटन कार्यक्रमात घडलेल्या एका घटनेने सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. कारण भाजप आमदार ranjitsinh mohite patil आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे दोघेही हा कार्यक्रम अर्धवट सोडून भर स्टेजवरून निघून गेलेत. मुळात ही दोन नेते अचानक का निघून गेली, यामागील राजकीय कारण काय आहेत याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर झालं असं, सोलापूर गोवा विमान सेवेच्या उद्घाटनासाठी 9 जूनला म्हणजे आज सोलापूर विमानतळावर मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सोलापूरचे स्थानिक नेते उपस्थित होते. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, सोलापूरच्या राजकारणात मोहिते पाटील कुटुंबाचं विशेष स्थान आहे. ranjitsinh mohite patil हे भाजपचे विधान परिषद आमदार आहेत, तर त्यांचे चुलत भाऊ धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्याचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आहेत. तसेच या कुटुंबाचा सोलापूरच्या माढा आणि माळशिरस मतदारसंघावर मोठा प्रभाव आहे. पण आजच्या या कार्यक्रमातून दोघेही निघून गेल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. आता सविस्तर जाणून घेऊयात मोहिते पाटलांच्या बंधूंनी उद्घाटन कार्यक्रम सोडून निघून जाण्याचा निर्णय का घेतला. एबीपी माझाच्या वृत्तानुसार सोलापूर विमानतळाचं उद्घाटन कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेतून ranjitsinh mohite patil यांचं नाव वगळण्यात आलं होतं. होय, आणि याच कारणामुळे रणजित सिंग आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी हा कार्यक्रम अर्धवट सोडला. निमंत्रण पत्रिकेत अनेक दिग्गज नेते मंडळींची नावं होती, पण ranjitsinh mohite patil यांचं नाव नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली. दुसरीकडे विमान कंपनीच्या पत्रिकेत मात्र सर्व नेत्यांची नावं समाविष्ट होती, ज्यामुळे हा वाद अधिकच तीव्र झाला. त्यामुळे या घटनेने सोलापूरच्या भाजप नेत्यांमधील अंतर्गत मतभेद पुन्हा एकदा समोर आले. आता प्रश्न असा उपस्थित होतोय, त्यांना निमंत्रण पत्रिकेतून का वगळलं? तर झालं असं होतं, भाजप आमदार ranjitsinh mohite patil यांच्यावर 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या पक्षातील उमेदवारांना पाठिंबा दिल्याचा आरोप आहे. एकतर त्यांनी आपले चुलत भाऊ धैर्यशील मोहिते पाटील यांना लोकसभा निवडणुकीत आणि दुसरं म्हणजे माळशिरस मतदारसंघात उत्तम जानकर यांना विधानसभा निवडणुकीत मदत केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. यामुळे भाजपने डिसेंबर 2024 मध्ये रणजित सिंग यांना पक्षविरोधी कृत्यांसाठी कारणे दाखवा अशी नोटीस बजावली होती. तसेच सहकार विभागानेही त्यांच्या शंकर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाबाबत नोटीस पाठवली होती.
आणि याच पार्श्वभूमीवर विमानतळ उद्घाटनातील निमंत्रण पत्रिकेचा वाद हा त्यांच्या आणि भाजपमधल्या तणावाचा एक भाग मानला जातोय. एवढंच नाही तर माळशिरस मतदारसंघातील मारकडवाडी येथील मतदान आंदोलनातही रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर मागे राहण्याचा आरोप झाला होता. या सर्व घटनांमुळे सोलापूरच्या भाजपमधील गटबाजी पुन्हा एकदा चर्चेत आली. शेवटी काय, सोलापूर विमानतळाच्या उद्घाटनाने विकासाची नवी दिशा दाखवली खरी, मात्र मोहिते पाटील कुटुंबाच्या कृतीने राजकीय वादाला आता तोंड फोडलंय. परिणामी या घटनेमुळे सोलापूरच्या राजकारणात आता काय बदल घडतील आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर भाजप कोणती वेगळी कारवाई करेल का, या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येत्या काळातच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.